उपश्या.
अरे, लाज वाटायला पाहिजे. नाही नवरी करी लय शेत आता खूप सही ना नवड आहे ना ना ओ सुंग्या ओ वाघदेव.
ओ येडी ती नवीन कर लय लोच मग ना मग तानी राहिनी ती माले.
हा. ना मला बी समजी राय ना जर तर दम काय ना तरी शिकार ना तुम्ही वाट मोगी कराय तू तुम्ही अडचण दूर.
हा काय अड-
आते आते तू करीत लय ना आते मला गोडच करू नाही मग आता देखा आते झोपानी पद्धत एकच खाटलं होतं आपण चिटकी चाटकी झोप
काय? हा हा बराबर. दूर वय नको इथले लाड्या गोड्या लावू.
आणि आता तीन जण गो मी काय म्हणायलो आपण तीन तीन एकच ठिकाणी तिथं थाई मी आता येईन तू दोन्हीच ना मध मा
हो काय जक माराल मत मा तू अलग झोप आम्ही अलग झोप झोप नाही मग
नाही अलग नाही, मी अक्का झोपसो.
काय काय काय
काय
मला जीव भ्यास, मी अक्का झोपसो.
काय म्हण राहिली तू?
अरे म्हणा ले म्हणा ठेंगा ते म्हणे मी अक्का झोपसो.
व तुले आक्का नाही आप्पा झोपासाठी करायला व तुले आप्पा झोप ना पाडी वो व तुले
नाही, मी अक्का झोपसो. नाही, मी अक्का.
ओ ओ म्हणा बाप रे अर्धा दिन मा बट गावदार मग गोया
मग तिले आक्कापा झोपासाठी लायले का आप्पा झोपासाठी लायले मी?
तर मग एवढा काय उतावळ राय ना एवढं दाखली पिंटी सुधी जाई ती.
गण मोठी टेम्पी आहे ती. हा हा हो हो
मी काय म्हणे समजी जाई जरा स्वतः जरा जाई. आता तुम्ही म्हण आता चाली मग आता कसं झोपानं एकच खाटलोय तीन मेंबर होय गो म्हणतो कंबर दुखत पण मी खाली तर काही पडवा तुम्हाला मास पडतो दोन्हीच मग
एक हो जक मारायला पडसो. एक काम कर, आम्ही आहे ना पुढला दरवाजाला पडतस, तू मागला दरवाजाला पड.
मी मागला दारे त्या कचकान मा बटा म्हशी शे ताराशे ईस पायशे
हा हा तरी तू झोप पुढे आमले झोपू दे. मग तू झोपत नाही हो पुढे आमले त्रास देशी ना मग बहिणी तुला मूत बीत लागणार येशी पाय घालाले मग मा तू जाई ना तर ती मागे झोप ना तर मुत्री बित्री तसाच मुतत बट जो.
मग त्यांना बिडा बाहेर तुझी जाईना पण मी काय म्हणायलो आता तुम्ही झोपतात पुढला दारे मी मागला दारे चाली टाकी द्या तिला आतरून आधी आधी आपण दोन्ही दोन्ही झोपतो
हा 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 मी आतरून टाकस हो. झोपा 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 रे
यांना मायना मोठा खोपा रे.
आणि झोपा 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 रे झोपा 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 रे आम्ही फक्त झोपा तुम्ही नुसतं देखा झोपा झोपा रे.
नाही बरोबर नाही बरोबर दोन होता ना ते वर्गो
ओय ओय उचडेल पांजरीनी ओ तुम्ही बहिणी बांबर बुचकी नवरा बोचकी काय कर राहिले ताटे तू?
तुला काय नाही रे. ती काय म्हणे अक्का म्हणे तुम्ही दुपारी दोन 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 लंब्या लागत्यात म्हणे अशा कोटऱ्या वर वया राहण्यात मी चांगली दाबीनच म्हणे तुमले दाबी राय
हा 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 तुला ये ये कथा गरमा काय पड ना आपल्याला इथला दिवस आहे मग तुला दाबी राहणार तुला मन नाही भरणार ना का का हो?
काय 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 ग
तिला दाबायला लागला नाही उठस का ताटून तू उठ ना हो नाही तर तुला पाहिजे मी मरता सुबर आठ फाशी सांग.
ओ जीबू नाही असं कस काय?
काय कस काय?
आता ती बायको आहे का तुझी?
मग कोणी मग ती
इथला दिन नको रे, खूप सैर आहे मरे जायजो. आता मला बी जीव लावतो होता, मला बी गोड बोललो रे.
गण जीव लावातून पा गण तुले तुले तू दूर वय वा बाईनी गण जीव लावा तुले गण खावाडा पेवाडा गण झोप नतून पा एक सव्वीस जण नी तू तर बाईनी
कोण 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 उचके राहील तुमले काय वाटणं कर पिक्चर चालू आहे घ्या. बाय बाय दे ओपन करू. लाईट का लाईट बंद करना पडतील मग, पण तुम्हाला डोळ्याही लागतील ते काही खरं नाहीये. कसं आहे एक विचार करा, त्याला लाज वाटायला पाहिजे. तिला पाका झोप आहे ना, पण नाही नवरी करेल आहे ना, मला शब्दभर बोलणं सुद्धा नाही. अहो सात उजवणी का खावणी लगेच चिकणे गिरा चिटकी चाटकी झोप घ्या. आपण देखू त्या काय करा तो पण उचकू नका मानले तर मी सांगतो ना तुमले, मला देखी उद्या मध्ये काय चालू आहे तरी मला जीव काय राही राहिला नाही. देखच मी पडी पडी का होईना पण असंच करतो तू, तुला खालून दिवशी फटपाय दिशी राही ना तुले. हं त्यांना करता पडी जायला खाले तू तसं देखू नको बरं, तसंच करत फिरशी बरं भाऊ. मी जाई देखेल, जाऊ दे काका झोपू द्या काका हो. ओ my तरी माय बडा खाटे बडा पाय पाय घ्या मला काही करा नाही.
तुने खड्डा म्हणे वा चुला मा पाय पाय साडतीन त्या नाका का हो? मागला दरवाजा सोडतीन पुढे काय करायला म्हणते तू?
व माय मी मुताला जाण होतो मुताले
मागे मुत्री सोडतीन पुढे का म्हणा तोंड मग मुताली राहते तू
असं आहे मरे जायचो तू. तुमले अक्कल बिकल कवई तुमना मना झगडा चार पाच दिन जाय चालूशी, तुमना झगडा मा कचका मग मी जेवण करू नाही.
काय जाय बर बर हा हा
मला कमजोरी अशक्तपणा लागना.
हा हा
मी जसे का मुताले उठनू असा का चक्कर ना माय मागलं जर जाय तू पुढे दडकी गो बडा पायत फाशी घ्या खड्डा मा.
खड्डा म्हणे चुला मा पाय घालतीन तर आका चुला वाकडा करते ना तुम्ही.
तुमना मात्र हा नाही जेवण पोटभरी करा होता त्या गोळ्या लिहिन त्या
बरं मी काय म्हण राहिनो काय म्हणणार बी नाही तुला नाही. हा करा होतं म्हणे. हा बारी पावडना गोळ्या लिहिली त्यात म्हणे.
तुला किडण्या सडतील रे बारी पावना तोंड ना तुला फुगा फुगस त्या गोळ्या मारा मी
हा म्हणे डेबरा का फुटेल तू काय करणार हो काय जाय
कावा आता थोडी थोडीच बोल शकता माले जर अक्कल येऊ द्या तुमले.
हा
इथला दिन ना आपण थोडी थोडी झोपूत.
हा हा
आज एकाच रात मानतर पडी घ्या आणि कोणती राणली झोपी राहिली मंडळी मा डोळा लटकी राहणी सारखी टिबू राहिनी.
नाही मला माहिती आहे तुला झोप लागत नाही ना, शिपकी झोपान सवय, हात पाय टाकी झोपान सवय. मग एक काम कर ना, मी मागला हप्ता जळगाव जायला होतो.
जळगाव
जळगावतून आहे ना तो लांबा लोड नाही का लांबी उस्ती, ती लांबी उस्ती लयले मागला गरमा जाय ती उस्ती लिहिले दोन्ही तंगडीच मग फसाडिले आणि झोपिले का बरं त्रास दिला नाही आमले.
लांब होती एवढा बिघडेल ना पोट नाही तो लोड पसारी पड राय म्हणे. मंजुळा हो वा
झोपू दे दिले थकेले ते.
ऐक ना वय, तुला पाहिलं लाजाई राहू ना मी हो.
तसं नाही ना, ते कसं ती म्हणजे एक मोठी साठी शे मला खा प्यायला बिचारायची का मंजुळा
तू तू जाय बर का नाही तर तू देख ना डोकं फिर जाई का बरं मत किडा पाड राही तू झोपू दे ना आमले वय.
चालू आहो देवानी तुम्ही डोळ्यांना पारणा काही कुठे देवानी मी लई बिघडेल केंद्र मी काय बी करतो म्हणा अंगमा वाराला जो कोठाच्या आता मारतून मना पाच झोपाडचो फक्त देखा तो बी तुम्ही जे घाली नाही जोर मग एकच आत्मा जे घोस करा म्हणा अंग मार यायला पाहिजे. हा बाल भवानी मायकी
हौसा वो हौसा
मी तुने हौसा नाही रे बारास ना पोटना
बाराच ना पोट ना मग कोण येतो?
मी तर भवानी मायशी बोल रे मना पोटना पोऱ्या.
भवानी माय. बापरे पोट ना पोऱ्या. मी असं म्हण राहिलो भवानी माय तुम्हाला एवढं मोठं मंदिर गावमा सोडती ना आणि आता नदी ना कोपराला कधी फिराय ना तुम्ही बारा एक वाजता.
बोल बेटा. तुला काय वाटायला पाहिजे?
माय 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 काय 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 जाय
तू मला जाणं अपमान करा, विश्वासघात करा का रे?
हा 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 ओ
मन जाम चिडणं माईक बहीण आहे तू तथा मजा माराय ना.
हा हो माय मजा माराय ना.
तुला एवढी मोठी जुनी गादी होती, मग ती नवी गादी तू तुनी माय घाल का?
हा हा माय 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 ते तुमने तिरसोय तिकडे करा नाही तर मन पोट नकोच आहे इकडे तिरसोय. बरं आता काय करू माय?
आज ना नवी गादी सोडी जुनी गादी पार झोपना ते बरं.
हा बरं मन इथं काय करशील?
मी तुला काही खरं करावं गावालाच ना मागे लागे चार पाच गॅस नाही आल्या मागाडसू, मोठी कढाई मागाडसू, बठ्या नड्या जोडी दिसू, पाच किलो तेल टाकसू, कड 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 तप ना मग तुला पोट चिरसू, आचड्या गोदड्या फेकी दिसू.
गॅस ना अंड्या. हा हा हम्म हम्म पोट चिरशी.